नमस्कार, आज आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एक मुलाच्या संदर्भात माहिती देणार आहे. श्रीमंत व्यावसायिक मुलगा आहे. त्याची 100 कोटीच्या आसपास प्रॉपर्टी आहे. छत्रपती संभाजीनगरला पेट्रोल पंप आहे, काही प्लाटिंगची जमीन आहे, त्यांचा कंस्ट्रक्शनचा व्यवसाय आहे आणि दोघं भाऊ आहे. हा मोठा मुलगा आहे. पेट्रोल पंप आहे, तसेच मुलगा कंस्ट्रक्शनचा व्यवसाय बघतो आणि आर्थिक स्थिती वेल सेटल आहे. 5 फूट 8 इंच उंची आहे, रंग गोरा आहे, समजदार निर्व्यसनी असा मुलगा आहे. कमी वयात कमी प्रॉपर्टीवाला मुलगा भेटतोय तर लवकरात लवकर संपर्क करा. 9403414087. 100 एकर 100 कोटीचा धनी ज्यांना पाहिजे त्यांनी पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र, छत्रपती संभाजीनगर येथे माझे ऑफिस आहे. शांग्रीला कॉम्प्लेक्स, कार्तिक हॉटेल शेजारी, समर्थनगरला. तर लवकरात लवकर ऑफिसला या, प्रत्यक्ष भेटा आणि योग्य असा जोडीदार निवडा. आणि येत्या रविवारी भव्य दिव्य असा राज्यस्तरीय मराठा वधूवर परिचय मेळावा घेण्यात येणार आहे. या मेळाव्याला जास्तीत जास्त मुलामुलींनी यावे आणि ही माहिती आपले मित्र नातेवाईकांपर्यंत शेअर करावी, जेणेकरून त्यांचं कोणी असेल तेही मेळाव्याला येऊन अनुरूप जोडीदार शोधू शकता. आणि मेळावा तसेच यूट्यूब चॅनल अगदी मोफत असतं. फक्त तुम्ही येणे, वेळ देणे, व्हिडिओ बघणे आणि सबस्क्राईब करणे. चॅनलला सबस्क्राईब करा, निश्चित समाधानकारक स्थळ भेटेल. तर चला, ज्यांना 100 कोटीचा धनी पाहिजे, श्रीमंत व्यावसायिक, बंगला, गाडी, जमीन जुमला सगळं असं आयुष्य आरामात पाहिजे, त्यांच्यासाठी हे स्थळ योग्य आहे. त्यांनी आमच्याशी संपर्क करावा.